आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी रोहिणी वानखडे, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. जिल्ह्यात दुचाक्यांना आगीच्या हवाली करण्याचे सत्र सुरूच असून पुन्हा एकदा उल्हासनगर शहरात अज्ञात दुकलीने एका दुचाकीला आगीच्या हवाली करून पोबारा केल्याची घटना समोर आली आहे.
ही घटना उल्हासनगर येथील सोना मार्केट जवळील भोलानाथ कॉलनीमध्ये घडली. दुचाकीला आगीच्या हवाली करतानाचा संपूर्ण प्रकार CCTVत कैद झालाय. या प्रकरणी दोन अज्ञात इसमाविरुद्ध उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार उल्हासनगर शहरातील सोना मार्केट नजीक भोलानाथ कॉलनी आहे. या कॉलनीमध्ये सौ ज्योती दासवाणी या राहतात. सोमवारी पहाटेच्या 3:30 ते 4च्या सुमारास तोंडाला रुमाल बांधलेल्या अवस्थेत दोन अज्ञात आरोपींनी ज्योती यांची त्यांच्या घरासमोर पार्क करून ठेवलेल्या दुचाकीवर सोबत आणलेल्या बाटलीतील ज्वलनशील द्रव्य पदार्थ टाकून दुचाकीला आगीच्या हवाली केले. या आगीत दुचाकी जळून खाक झाले असून या प्रकरणी त्या दोन अज्ञात इसमाविरुद्ध उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस करतायत. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.